नमस्कार मित्रांनो, वारुंजी येथे भव्य दिव्य यात्रेनिमित्त एक दिवसा एक बैल नियोजन करण्यात आलं आहे 22 एप्रिल. मित्रांनो, खरोखरच मैदान अतिशय सुंदर आहे आणि ह्या मैदान कसं पार पडणार आहे आपण कमिटीशी जाणून घेणार आहे. चला तर मग या. मित्रांनो, आज आपल्यासमोर सगळी कमिटी आहेत आणि खरोखर हे मैदानची शोभा वाढवण्यासाठी सर्वजण आलं पाहिजे. यांचा नियम कसं आहे, यांनी बक्षीस किती ठेवले हे आपण जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव सांगा.
राजू विलास थोरात.
दादा, आपण इथं मैदान घेतलंय, इथं नियोजन कसं केलं आणि पहिलं बक्षीस किती आहे, पहिल्यापासून किती बक्षिसं ठेवलेत हे सांगा.
आपण 7 बक्षीस ठेवलेत. एक नंबरचं बक्षीस आहे 61,000, 2 नंबरचं 41,000, 3 नंबरचं 31,000, 4 नंबरचं 21,000, 5 नंबरचं 15,000, 6 नंबरचं 11,000 आणि 7 नंबरचं आहे 7,000.
दादा, खरोखर एवढं खूप सुंदर बक्षीस ठेवलं आहे. सीमेला तुम्ही जी बक्षीस ठेवले, जी 2 नंबरला गाडी उतरणार, ती कसं काय नियोजन केलं?
सीमेमध्ये 2 नंबरला गाडी उतरणार आहे, त्यांच्यासाठी 2,000 रुपये रोख रक्कम आणि एक सिल्ड असं त्यांना 2,000 रुपये रोख आणि सिल्ड देऊन त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे.
मित्रांनो बघा, सगळ्यात वेगळं म्हणजे कुठला बैलगाडी मालक नाराज होणार नाही वारुंजी गावामध्ये. नो फाटी बघूया कशी, फाटीचं अंतर किती आहे आणि फाटी रुंदीला किती आहे हे आपण बघणार आहे. आता फाटीची रुंदी कसं आहे आणि अंतर किती ठेवलं?
एकदम सोगळं अंतर ठेवलेलं आहे. फाटीचा काही विषय नाही. आपण आता ह्याच्याबरोबर व्हिडिओ पण टाकणारच आहे. त्याचा 850 ते 900 फूट पल्ला आहे आणि शिवाय आपण त्याच्यावरती रोळ वगैरे फिरवून बैलांना खर्चसुद्धा लागणार नाही याची सर्व कमिटीनं म्हणजे चांगली व्यवस्था करून त्याच्यावर रोळ वगैरे फिरवून मग फाटी फायनल केलेली आहे. आता त्याचा व्हिडिओ पण आपण व्हायरल करणारच आहोत.
मित्रांनो, म्हणजे कुठंच जे फाटे सुगळी फाटे म्हणजे गाडी फॉल होणार नाही अशा हिशोबाने यांनी फाटी केले का तर सगळ्या बैल मालकांचं एक म्हणणं की कुठं लहान फाटी असते जास्त करून गाडी फॉल होतात. तसं कमिटीनं वारुंजीकरांनी एक नियम घेतला की सगळ्यात वेगळं नियोजन करूया. सगळ्यात वेगळं नियोजन म्हणजे एक नंबरचं मेन म्हणजे मुद्दा म्हणजे फाटीचा विषय असतो. फाटी सगळ्यात सगळी केली आहे म्हणजे गाडी फॉलो होणार नाही किंवा चाकरी पलीकडे जाऊ शकत नाही असं म्हणजे एवढी बैल पोहू शकत. आणि मेन म्हणजे म्हणतं 850 ते 900 पल्ला ठेवला आहे, लय अंतर बी नाही खाली एकदम म्हणजे मित्रांनो बघू शकता सरळ फाटे अतिशय म्हणजे अजिबात वाकडी किंवा तिरकी अजिबात सरळ फाटे म्हणजे बैलाला कुठलीही अडचण येणार नाही बैल पाहा. दादा, खरोखर तुम्ही एवढं सुंदर नियोजन केले, मग आता बैलगाडी संघटनेनुसार मैदान पार पडणार आहे का?
अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार ही मैदान पार पडणार.
म्हणजे डबल गाडी पळणार नाही, जे एकदा गाडी पळल तीच.
एकदा गाडी पळल तीच.
मित्रांनो बघा, एकदा जी गाडी पळत त्या दुसऱ्या गाडीला चान्स देता येणार नाही. जर दुसरी गाडी जर पळाली तर त्याच्यावर कारवाईशी ऑब्जेक्शन घेण्यात येणार आहे आणि जे निकाल कुठं काय चुकीचा असेल तरी बैलगाडी संघटनेला तुम्ही पाठवू शकता.
बैलगाडी संघटनेला पाठवून त्यांचा काय निर्णय राहील तोच अंतिम निर्णय राहील.
मित्रांनो,
दुसरी गोष्ट अशी आहे की आपण आता 7 बक्षिसे जे ठेवलेत त्याच्याबरोबर जी ढाली किंवा सिल्ड देणार आहोत ते ज्या एका बैला एक गाडीला 2 सिल्ड देऊन आणि मग बक्षीस असे सन्मानित करण्यात येणार आहे. ते सीमीचं शिल्ड देणारच आहे, पर फायनलला जे 7 गाड्या राहणार आहेत फायनलला 1 नंबरला बक्षीस विथ 2 बैलांसाठी 2 शिल्ड.
म्हणजे कुठल्याच बैल मालकाला नाराज करायचं नाही हे ठरवलं. हे मित्रांनो योग्य आणि खरोखरच का एक शिल्ड असली तरी
दोन बैल शक्यतो काय होतं, दोन एकाच घरची काय दोन बैल पळू शकत नाहीत, अपवाद एखाद्या एखाद्या ठिकाणी तसं होऊ शकतं. त्यामुळं शिल्ड कुणी न्यायचं ह्या प्रश्न असतो. त्यामुळे आम्ही काय केलं आहे, दोन बैलांना 2 शिल्ड आणि बक्षीस.
मित्रांनो असं प्रत्येक मैदान झालं पाहिजे की एक शिल्ड असले तर थोडाफार इकडे तिकडे मार बैल मालक एवढा आपला बैल पोहतो तर शिल्ड त्याला भेटत नाही. मेन म्हणजे मित्रांनो पैसा टिकून मैदान भरवत नाही. आणि ही मैदान जी भरवले खरोखरच या गावाच्या नुसार यात्रेनुसार ही पब्लिकला बघण्यासाठी, गावाच्या बघण्यासाठी, गावाच्या शोभासाठी हे मैदान त्यांनी भरवले. मित्रांनो जेवढ्यात लवकर गाड्या नोंद करायची असेल तर 22 एप्रिलला हे मैदान होणार. सकाळी किती वाजता चालू होणार आहे मैदान?
8:30ला मैदान चालू होणार.
साडे वाजता मैदान. संध्याकाळी फायनल किती वाजेपर्यंत बघायला भेटेल?
संध्याकाळी 5च्या दरम्यान. आपण एवढ्या लवकर काय घ्यायचं आहे की 5 वाजता आपलं फायनल व्हावं, डोळ्याच्या उजेडासकट फायनल झालं पाहिजे.
मित्रांनो का तर उन्हाचं वातावरण आहे, जेवढं लवकर येण्याचा प्रयत्न करा तेवढं लवकर येण्याचा प्रयत्न करा. का तर मैदान अतिशय सुंदर आहे, कुठल्याही बैल मालकाला विधान. पुढं मित्रांनो अतिशय मोठं पटांगण आहे, गाडीचं मोठं पटांगण, कुठं विहीर नाही किंवा झाड नाही किंवा डाम नाही किंवा काही नाही. आणि मित्रांनो जी गाडीची नोंद आहे ती तुम्हाला ऑनलाईन करण्यात येणार आहे. जी तुम्ही जेवढ्या ऑनलाईन नोंद करशीला तेवढं तुम्ही नोंद करू शकता. आणि लॉट्स चिठ्ठ्या पाडून आदल्या दिवशी लॉट्स पाडणार आहे मित्रांनो, आदल्या दिवशी लॉट्स पाडून जी चिठ्ठी तुमची येईल तुम्ही लॉट्स पूर्ण ऐकायचं आहे. आणि जी मैदानात अजिबात नोंद घेणार नाहीत, बघूया काय म्हणतात. मैदानात नोंद नाही घेणार,
मैदानामध्ये नोंद नाही घेतली जाणार. आदल्या दिवशीच लॉट पाडणार आहे, त्यामुळं ऑनलाईन आपण नंबर दिलेत त्याच्यावरती ऑनलाईन नोंद करायची आहे आणि संध्याकाळी आम्ही लॉट पाडणार आहोत.
मग त्यांना प्रत्येकाला चिठ्ठी पोहोचवणार लॉटची.
लॉटची आपण व्हॉट्सअपवरती चिठ्ठी टाकणारच आहोत ना.
मित्रांनो बघा अजून एकदा जाणून घ्या की मैदाना दिवशी अजिबात कोणाची चिठ्ठी घेतली जाणार नाही आणि कोणा आदल्या दिवशी तुम्हाला लॉट लाईव्ह दिसणार आहे मित्रांनो. आणि सकाळी लवकर 8:30 ते 9 वाजेपर्यंत मैदान चालू होणार आहे आणि सगळं पब्लिका देखत रिक्सर मैदान पार पडणार आहे. चिठ्ठ्या बिट्ट्या सगळं मित्रांनो रिक्सर आहे. आणि सेमी फायनल तर फायनल कसंच पुन्हा हसते चिठ्ठ्या म्हणजे सगळ्या म्हणजे
बैलगाडी मालकातर्फे चिठ्ठ्या काढल्या जाणार.
मित्रांनो बघा म्हणजे सगळ्यांना संधी दिली आहे वारुंजी गावामध्ये. मित्रांनो खूप सहकार्य केलं पाहिजे, सगळ्यांनी आलं पाहिजे. अशी कुठल्याही बैल मालकाला गालबोट लागणार नाही आणि कुठल्याही बैल मालकावर अन्याय होणार नाही. का आता बैलगाडी संघटना आपल्या पाठीशी आहे, त्यामुळे कुठल्याही बैल मालकाला अंदाज राहणार नाही. आणि गाव एक मुद्दा त्यांनी सगळ्या ठेवले की तुमच्या जर गावात त्यांनी कुणाला स्पॉन्सरशिप केली असेल आमच्या नावावर पळत ते ती चालवून देणार नाही. गावच्या नावावर अजिबात गाडी चालणार नाही, बरोबर ना?
गावची जी बैल आहेत का नाही त्यांनी सुद्धा स्वतःच्या गावचं नाव नाही टाकायचं. त्यामुळं बाहेरून कुणीतरी सांगायचं मग तुमच्या का नावावर माझी गाडी नोंद करा, गावातल्याच माणसाची गाडी गावच्या नावावर नोंद होणार नाही, पैरकराच्या नावावर नोंद होणार. त्यामुळे ही गाडी कुठली आहे, वारुंजी गावची कुठल्या गटात आहे तीच कळणार नाही.
बघा मित्रांनो, असं खरोखर नेम सगळ्यात वेगळा आहे आणि खरोखर सुंदर मैदान पार पडणार आहे. आणि लवकर येण्याचा प्रयत्न करा, का तर जेवढं तुम्ही लवकर इच्छा तेवढं आपल्या मैदान शोभा वाढणार. आणि जेवढ्या गाड्या नोंद होतील लवकर आदल्या दिवशी. आज किती तारीख आहे मित्रांनो? आज 17 तारीख आहे. आज 17 राहिले 4 दिवस. 4 दिवसाच्या आत तुम्ही गाड्या सगळ्यांनी नोंद करा. खरोखर ह्या शोभा वाढायला सगळ्यांनी. अजून काय बदल केला आहे? पाण्याचं नियोजन कसं केलं तुम्ही?
पाण्याचा टँकर सांगितलेला आहे.
सगळं आणणार आहे.
हां, पाण्याचा टँकर सांगितलेला आहे.
ॲम्ब्युलन्स म्हणजे घर तुम्हाला दवाखान्यात पोस्ट करण्यावर ॲम्ब्युलन्स आणलेले आहे. तिथनं पुढं तुमचा फक्त पुढं म्हणजे कसं तुमची जिम्मेदारी तुमची राहणार आहे. असं कोण पंपलेटमध्ये राहत नाही. पण यांनी सांगितलं आहे की जे ॲम्ब्युलन्स लागेल किंवा दुखापत कोणाला होईल, फक्त दवाखान्यात पोहोचण्याचा प्रयत्न तिथून त्यांचं करणार आहे. तिथनं पुढं तुमचा तुमचा व्यवहार आहे, काय विषय नाही. आणि मैदान खूप सुंदर आहे मित्रांनो. जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब बटन दाबा आणि इंस्टाग्रामला फॉलो बटन दाबा. धन्यवाद.
नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.